Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. पुष्यमित्राने सत्तेवर आल्यावर बौद्धांवर व बौद्ध धम्मावर भयानक अत्याचाराची विषारी मोहीम सुरू केली. हा याचा दुसरा पुरावा आहे. पुष्यमित्राच्या काळात बौद्धांचा किती निर्दयपणे छळ करण्यात आला, त्याचा पुरावा पुष्यमित्राने बौद्ध भिक्खूंबाबत काढलेल्या एका जाहीर आदेशावरून मिळतो. पुष्यमित्राने प्रत्येक बौद्ध भिक्खूचे शिर आणून देणाऱ्यास सोन्याची शंभर नाणी बक्षीस देणारा आदेश काढला होता. डॉक्टर हरिप्रसाद शास्त्री यांनी पुष्यमित्राच्या बौद्धांच्या छळाबाबत म्हटले आहे की, सनातनी व कर्मठ शुंग साम्राज्याच्या काळात बौद्धांचा जो छळ झाला त्याचे वर्णन करण्यापेक्षा कल्पनाच करणे योग्य होईल. चिनी अधिकाऱ्यांच्या माहितीप्रमाणे अजूनही बौद्ध पुष्यमित्राच्या नावाचा उच्चार शाप देऊन करतात. पुष्यमित्राची क्रांती ही फक्त राज्यक्रांतीच असती तर त्याला बौद्ध धर्मीयांच्या छळाची मोहीम काढणे आवश्यक नव्हते. ही छळाची मोहीम गझनीच्या महम्मदाने हिंदू विरुद्ध काढलेल्या छळाच्या मोहिमेपेक्षा निराळी नव्हती. पुष्यमित्राचा उद्देश मुख्यतः बौद्ध धम्म नष्ट करून ब्राह्मणी धर्माची स्थापना करणे हाच होता, याचा हा परिस्थितीजन्य पुरावा आहे. पुष्यमित्राच्या मौर्याच्या विरुद्ध क्रांतीचे मूळ उद्दिष्ट बौद्ध धम्म नष्ट करून त्याच्या जागी ब्राह्मणी धर्म प्रस्थापित करणे हे होते. याचा पुरावा मनुस्मृतीला कायदा म्हणून दर्जा देण्याची घोषणा हा आहे. मनुस्मृती ही ईश्वरी आहे असे मानण्यात येते. मनुस्मृती स्वयंभू निर्मात्याने मनूला सांगितली आहे आणि मनूने ती मानवांना सांगितली असे सांगण्यात येते. ही गोष्ट प्रत्यक्ष मनुस्मृतीतही सांगण्यात आली आहे. कोणीही या दाव्याची सत्यता पडताळून पाहण्याचा प्रयत्न केला नाही. त्याचा परिणाम भारताच्या इतिहासात मनुस्मृतीचे स्थान, महत्त्व व गाभा काय त्याबद्दल जाणीव निर्माण करण्यात पूर्ण अपयश आले. मनुस्मृती ही हिंदू समाजातील सर्वात मोठ्या क्रांतीचे प्रतीक आहे. तरीही भारतीय इतिहासकारांनाही यात अपयश आले आहे.
मनुस्मृतीने तिच्या लेखनाच्या उगमाबाबत केलेला दावा हा पूर्णपणे खोटा व फसवणूक करणारा आहे आणि या खोट्या दाव्यातून निर्माण झालेल्या धारणा या टिकण्यासारख्या नाही. भारताच्या प्राचीन इतिहासात मनू या नावाला फार मोठी प्रतिष्ठा आहे. या प्राचीन नावाची प्रतिष्ठा या स्मृतीला लाभावी म्हणून मनूचे नाव त्याला जोडण्यात आले. हा लोकांना फसविण्यासाठी केलेला बनाव आहे, हे संशयातीत आहे. मनुस्मृतीवर प्राचीन काळाच्या रीतीप्रमाणे भृगू घराण्याच्या नावाची सही आहे. भृगूने रचलेली संहिता मनुची धर्मसंहिता हे या ग्रंथाचे खरे शीर्षक आहे. या संहितेच्या प्रत्येक प्रकरणाच्या शेवटी भृगूचे नाव आहे आणि त्यामुळे आपणाला या संहितेच्या लेखकाच्या घराण्याचे नाव माहीत झाले आहे. या ग्रंथात त्याचे स्वतःचे नाव कोठेच सांगण्यात, उल्लेखण्यात आलेले नाही. परंतु तरीही ते अनेकांना माहीत होते. इसवी सनाच्या चौथ्या शतकात नारद स्मृतीच्या लेखकाला हे नाव माहीत होते आणि त्याने हे गुप्त नाव प्रकट केले. नारदाच्या माहितीप्रमाणे मनुस्मृतीची लेखक सुमती भार्गव हा आहे. सुमती भार्गव हे दंतकथेतील नाव नाही. ती ऐतिहासिक व्यक्ती असली पाहिजे. कारण मेघतिथी या भाष्यकाराने मनू हे एका व्यक्तीने धारण केलेले नाव आहे, असे म्हटले आहे. याप्रमाणे मनू हे नाव सुमती भार्गव या व्यक्तीने धारण केलेले नाव होते व ही व्यक्तीच मनुस्मृतीची लेखक होती. या सुमती भार्गवने ही संहिता कधी तयार केली? या रचनेचा निश्चित काळ सांगणे शक्य नाही. परंतु ज्या काळात ही संहिता लिहिली गेली त्याबद्दल सांगता येईल. ज्यांचा अधिकार निर्विवाद आहे अशा विद्वानांच्या म्हणण्याप्रमाणे सुमती भार्गवाने ही संहिता ख्रिस्तपूर्व एकशे सत्तर ते एकशे पन्नास या काळात लिहिली असावी. तिला मनुस्मृती हे नाव जाणीवपूर्वक दिले असावे. पुष्यमित्राने मौर्याच्या बौद्ध शासनाविरुद्ध ब्राह्मणी क्रांतीची तत्त्वे ग्रंथित करणाऱ्या मनुस्मृतीला कायद्याचे स्वरूप दिले. ब्राह्मणी व्यवस्थेचे मनुस्मृती हे स्वरूप होते आणि पुष्यमित्राची क्रांती ही वैयक्तिक साहसवादातून केलेली नसून ती ब्राह्मणी विरुद्ध संस्कृतीच्या स्थापनेसाठी केली होती. ही गोष्ट मनुस्मृतीच्या काळात खालील वैशिष्ट्यांवरून स्पष्ट होते. पहिली गोष्ट ही की पुष्यमित्राच्या काळात मनुस्मृतीचा नवीन कायद्याची संहिता म्हणून अंमल झाला. मनुस्मृतीच्या पूर्वी मानवधर्मसूत्र नावाची संहिता अस्तित्वात होती आणि मनुस्मृती त्यावरच आधारलेली आहे, असेही एक मत आहे. परंतु मानवधर्मसूत्रचे अंशही कोठे मिळाल्याने हे मत अग्राह्य ठरविण्यात आले.
मनुस्मृतीपूर्वी आणखी दोन ग्रंथ अस्तित्वात होते. एक मानव अर्थशास्त्र किंवा मानव राज्यशास्त्र किंवा मानव राजधर्मशास्त्र, दुसऱ्या ग्रंथाचे नाव मानव गुह्यसूत्र असे होते. विद्वानांनी त्यांची मनुस्मृतीशी तुलना केलेली आहे. महत्त्वाच्या बाबतीत मनुस्मृती व या ग्रंथात वेगळेपण तर आहेच, पण अनेक ठिकाणी सर्व बाबतीत या दोन ग्रंथांतील तरतुदी आणि मनुस्मृतीतील तरतुदी यात परस्पर विरोध आहे. यावरून हे स्पष्ट होते की मनुस्मृती ही नव्या राज्यातील नवी आचारसंहिता आहे. पुष्यमित्राची नवी राजवट बुद्ध धम्माविरोधी होती. याचा पुरावा मनुस्मृतीत बौद्ध आणि बौद्ध धम्मा यांच्या विरुद्ध जे उल्लेख आहेत त्यावरून स्पष्ट होते. मनुस्मृतीतील खालील तरतुदी पहा. नऊ दोनशे पंचवीस. जे लोक नास्तिक किंवा पाखंडी बौद्ध आहेत त्यांना राजाने राज्यातून हाकलून द्यावे. नऊ दोनशे सव्वीस. वेषांतरित दरोडेखोर राज्यात राहून सतत त्यांच्या गैरकृत्यांमुळे प्रतिष्ठित प्रजाजनांना इजा पोचवितात. पाच पूर्णांक आठ नऊ जे धर्मकृत्यांची उपेक्षा करतात त्यांचा जन्म निरर्थक होय. जे मिश्र जातीच्या संयोगाने जन्माला येतात, पाखंडी मताचे संन्यासी आहेत व ज्यांनी आत्महत्या केली आहे अशांच्या आत्म्यांना पाण्याची आहुती देऊ नये. पाच पूर्णांक नऊ शून्य ज्या स्त्रियांनी पाखंडी बौद्ध पंथ स्वीकारला आहे त्यांच्या आत्म्यासाठी पाण्याचे तर्पण करू नये. चार पूर्णांक तीन शून्य गृहस्थाने शब्दानेही पाखंड्यांच्या वेदविरोधी तार्किकांचा सन्मान करू नये. बारा पूर्णांक नऊ पाच वेदांवर आधारित नसलेल्या सर्व प्रकारच्या निंदास्पद तत्त्वज्ञानाच्या पद्धती आणि त्यांच्या सर्व परंपरा यामुळे मृत्यूनंतर सद्गती मिळत नाही, कारण त्या आधारावर आधारलेल्या असतात. बारा पूर्णांक नऊ सहा वेदांशी मतभेद असणारे जे सर्व सिद्धांत निर्माण होतात आणि नष्ट होतात ते नवे असल्यामुळे अर्थशून्य असतात. हे पाखंडी मतांचे ज्यांचा उल्लेख मनु पाखंडी असा करतो, ज्यांना नव्या राजाने राज्यातून हद्दपार करावे. गृहस्थाने त्यांना जीवनात व मृत्यूनंतर सन्मान करू नये. मग हे ते पाखंडी कोण होते? हे नव्या काळातील अर्थशून्य तत्त्वज्ञान कोणते? वेदांपासून वेगळ्या आधारावर आधारलेले आणि नष्ट होणाच असे हे तत्त्वज्ञान कोणते? मनूने वर्णन केलेले पाखंडी हे बुद्धच होते. आणि मनूने ज्या तत्त्वज्ञानाला अर्थशून्य असे संबोधले ते बुद्ध धर्माचे तत्त्वज्ञान होते. कल्लुक भट या मनुस्मृतीवरील दुसऱ्या भाष्यकाराने मनुस्मृतीने मनुस्मृतीच्या श्लोकात उल्लेखिलेले पाखंडी आणि त्यांचे तत्त्वज्ञान म्हणजे बुद्ध आणि बुद्धवाद होय असे स्पष्टपणे म्हटले आहे.
ह्या निवेदनाला तिसरा आधार मनुस्मृतीत ब्राह्मणांचे जे स्थान आहे त्यावरून स्पष्ट होतो. मनुस्मृतीतील खालील तरतुदी पहा.